मुंबईच्या आकाशात काळ्या ढगांची गर्दी, मुसळधार पावसाला सुरुवात, मरीन ड्राईव्हला धोधो पावसाच्या सरी. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजही महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे. अशातच आता मुंबईत देखील पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई आणि उपनगराच्या काही भागात काळ्या ढगांनी एकच गर्दी केली असून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सकाळी घरातून बाहेर पडणाऱ्या चाकरमान्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. मुंबईसह ठाणे, पालघरमधील काही भागात शनिवारी हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली होती. अशातच आज शनिवारी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू झाल्यानं असह्य उकाड्यातून काहीसा दिलासा मुंबईकरांना मिळाला आहे. तर पुढील दोन तीन दिवस मुंबईत संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार दक्षिण मुंबईतील दादर, लोअर परेल, ताडदेव परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. तर पुढील तीन चार तासात मुंबईच्या काही भागात वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. दरम्यान या पावसाने मुंबईच्या पश्चिम उपनगरात देखील हजेरी लावली आहे. मागील पंधरा ते वीस मिनिटांपासून पश्चिम उपनगरात पाऊस सुरू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, विलेपार्ले, सांताक्रूझ परिसरात सध्या पाऊस सुरू आहे. परिणामी या पावसाचा फटका मध्य रेल्वेला बसला आहे. मुंबई लोकलची वाहतूक सेवा काही भागात विस्कळीत झाली असून लोकल ट्रेन्स दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.